गड संवर्धन ही काळाची गरज, राजा शिवछत्रपती परिवार महाराष्ट्र अध्यक्ष गुरुवर्य आशिष घोरपडे. महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांतील श्री क्षेत्र शेगाव ते गाविलगड दर्शन व स्वच्छता मोहीम संपन्न. महाराष्ट्रातील अमरावती जिल्हा येथे राजा शिवछत्रपती परिवार महाराष्ट्र यांची मुख्य मोहीम श्री क्षेत्र शेगाव ते गाविलगड दर्शन व स्वच्छता मोहीम शनिवार व रविवार सोळा व सतरा मार्च रोजी संस्थापक गुरुवर्य सुनील घोरपडे व अध्यक्ष आशिष घोरपडे यांच्या मार्गदर्शनाखाली ही मोहीम संपन्न झाली. या मोहिमेला महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांतील नियोजन मंडळ व सर्व मावळे मोठ्या संख्येने मोहिमेत सहभागी झाले होते. मोहिमेसाठी अमरावती विदर्भ परिवार व मुख्य अष्टप्रधान मंडळ यांच्या सहकार्याने मार्गदर्शनाखालील मोहिमेचे नेटके नियोजन करण्यात आले होते. महाराष्ट्राची शान म्हणजेच ऐतिहासिक वास्तू गडकोट येथील मंदिरे आहेत. या मंदिरांच्या वास्तू जिवंत राहाव्यात, येथे स्वच्छता राहावी, पावित्र्य जपावं यासाठी राजा शिवछत्रपती परिवार संस्था संपूर्ण महाराष्ट्रात कार्य करत आहे. श्री छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेला हाच तो किल्ले गाविलगड. अमरावती क्षेत्र शेगाव गजानन महाराज हे दोन्ही आपल्या स्वराज्याचे अविभाज्य घटक आहेत. यांच्या सेवेची राजा शिवछत्रपती परिवार संस्था संपूर्ण महाराष्ट्रात सेवेसाठी मोहीम आयोजित केली होती. महाराष्ट्रातील या मोहिमेत सहभागी सर्व मावळे व रणरागिणी बालमावळे सहभागी होत उत्साहात गाविलगड येथे स्वच्छता मोहीम करण्यात आली. अमरावती जिल्ह्यातील मावळ्यांनी या मोहिमेसाठी सर्वात अधिक परिश्रम घेतले व मोहीम फत्ते केली. महाराष्ट्रात सर्व स्तरावर काम करणारे चॅनल अर्थात सहयाद्री लाईव्ह महाराष्ट्र संपादक संभाजी जाधव यांनी अमरावती येथे घेतलेली अध्यक्ष आशिष घोरपडे यांची खास मुलाखत पहा फक्त सहयाद्री लाईव्ह महाराष्ट्रवर.
निश्चयाचा महामेरू भौतजनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी. आपण आहोत किल्ले गाविलगड येथील गडावरती. गडसंवर्धन का करावं, गडसंवर्धन काळाची का गरज आहे? आपल्यासोबत आहेत येथील मावळे गडसंवर्धक. आपण काय सांगाल, गडसंवर्धन काळाची का गरज आहे आणि आजच्या तरुण पिढीनं गडसंवर्धन बनलं पाहिजे का बनलं पाहिजे?
कसं आहे, आपण अ, जुन्या पिढीचा जर विचार केला तर त्यांना विकास ह्यासाठी म्हणून रस्ते आणि पाणी पाणी पुरवठा यांची जास्त गरज होती. त्या गरजेनुसार जे जे घडत आलं ते घडत आलं. त्याच्यानुसार आता जर बघितलं तर गड किल्ल्यांच्या वरती काही वास्तू आहेत, पण त्या आहेत म्हणण्यासारख्या आहेत, म्हणजे खऱ्या जशाच्या तशा राहिल्या नाही आहेत. आणि जर पुढच्या पिढीचा विचार केला, म्हणजे आज आम्ही अर्धवट पडलेल्या भिंती पाहतो, पण पुढच्या पिढीचा विचार केला तर त्यांना काहीच बघायला मिळणार नाही. म्हणून काळाची गरज आहे की आज आपल्याला जर सगळ्यांनी एकत्र आलो नाही तर भविष्यामध्ये ते गडकिल्ले आपल्याला असे पाहायला मिळणार नाही आणि आपल्या पुढच्या पिढीला ते मिळणारच नाही.
स्वातंत्र्यपूर्व काळापासून या शासनानं गड संवर्धन गडावरती दुर्लक्ष केलेलं आहे. आपण स- काय संदेश द्याल शासनाला? शासन कोणते असो, पण शासनाला छत्रपती शिवाजी महाराजांचा जे टिकवून ठेवलेलं स्वराज्य ते त्यांनी आतापर्यंत धुळीस मिळवलेलं आहे असा आमचा आरोप आहे. तर आपण काय सांगाल की शासनानं या गडसंवर्धन मोहिमेकडे लक्ष दिलं पाहिजे का, किंवा गडांचे जे पावित्र्य ठेवलं नाही, जपलं नाही, ते जपलं पाहिजे का?
नक्कीच, कारण याच्या आधी जे केलं नाही त्याच्यावरती जास्त भाष्य करण्यात काय अर्थ नाही, पण त्यांनी करायला हवं होतं हे नक्कीच.
या यापुढे केलं.
यापुढं अ, म्हणजे जसं आता रस्ते तर बनलेले आहेत, खूप ठिकाणी दळणवळण साधनं पोचलेली आहेत, तर मग आज जर समजा आपली अस्मिता शिवाजी महाराज आहेत तर त्यांच्यासाठी का होईना जे आपले गडकिल्ले शिल्लक आहेत त्यांना आपल्याला जपलंच पाहिजे. आणि त्याच्याशिवाय तो जो स्वाभिमान आहे, म्हणजे आता म्हणतो ना की छत्रपती शिवाजी महाराज की जय, आता नुसतं जय म्हणून नाही चालणार, आपल्याला ती ताकद घेऊन गडकिल्ल्यांच्यावरती जावी लागेल. मग शासनानं तर त्याच्यासाठी मदत करायलाच हवी, पण जे देशामध्ये, जे आपल्या राज्यामध्ये जे शिवभक्त आहेत त्यांनी नक्कीच गडकिल्ल्यांच्यावर जावं आणि त्याची साफसफाई करावी. आणि त्यामुळे मी असं म्हणेन की शासनानं थोडं ह्या शिवभक्तांच्या मागणीला थोडंसं दाद द्यावी आणि त्यांनी देखील याच्यामध्ये उत्स्फूर्तपणे सहभाग घेऊन हा आमचा मानस पूर्ण करावा.
रस्ते विकासातून विकास केला जातो आणि एक राष्ट्रीय महामार्ग मग समृद्धी मार्ग असतो किंवा संकेश्वर बांदा मार्ग, अनेक असे मार्ग महाराष्ट्रातील अनेक मार्ग बनवले जातात आणि हजारो कोटी रुपये निधी खर्च केला जातो रस्ते महामार्गावरती. परंतु या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या गडावरच्या वरती शासनाचं दुर्लक्ष आहे व त्याकडे शासनाने लक्ष द्यावं. धन्यवाद.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी सहयाद्री Live चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.